हालाकीच्या परिस्थितीवर मात करत नांदेडच्या एका तरुणीने शास्त्रज्ञ होण्याच्या स्वप्नाला गवसणी घातली आहे. शीतल गोमस्कार या तरुणीची तिरुपती येथील Indian Science Education and Research Centre येथे पात्र ठरली आहे. आयसर या संस्थेतर्फे घेण्यात आलेल्या परीक्षेत तिने चारशे साठवा रँक मिळवला आहे. शीतल ही शहरातील आंबेडकर नगर येथील रहिवासी आहे. एका घरकुलमध्ये ती आपल्या कुटुंबियासोबत राहते. आई वडील मोलमजुरी करतात. या हालाकीच्या परिस्थितीही आई वडिलांनी शीतलला शिकवले. तिच्या यशाला डॉक्टर वाठोरे बायोलॉजी क्लासेसचे संचालक डॉक्टर विकास वाठोरे यांची देखील साथ मिळाली. डॉक्टर वाठोरे यांनी तिला आपल्या शिकवणी केंद्रात मोफतमध्ये शिकवणी दिली. आयसर या संस्थेमध्ये पात्र होण्यासाठी डॉक्टर विकास वाठोरे यांनी तिला मोलाचं मार्गदर्शन देखील केले. आयसर या संशोधन केंद्रात निवड झाल्याने आईवडिलांनी आनंद व्यक्त केला आहे.
माझं नाव शीतल संतोष गोमस्कर आहे. मी आंबेडकर नगर येथे राहते. माझं सिलेक्शन आयसर येथे तिरुपतीला झालेलं आहे. माझा ऑल इंडिया कॅटेगरी रँक चारशे साठ आहे. माझ्या घरची परिस्थिती एवढी चांगली नव्हती की त्यांनी मला क्लासेस वगैरे अफोर्ड करू शकतील, पण तरी घरच्यांनी फार मेहनत घेतलेली आहे. माझे पप्पा रोजमजुरी करतात, माझी मम्मी पण छोटे मोठे कामं करून आम्हाला शिकवत असते. माझं शिक्षण नववी आणि दहावीचं पण मोफतमध्ये झालेलं आहे. काळे सरांनी घेतलं. काळे सरांच्या मार्फतच माझी ओळख डॉक्टर विकास वाठोरे सरांशी झाली. त्यांची बायोलॉजी खूप जास्त चांगली होती. त्यांनी दोन वर्ष मला फ्री कोचिंग दिलेली. त्यांच्यामुळे माझं बायोलॉजी खूप जास्त चांगलं परफेक्ट एकदम झालेलं. जो आयसर आहे, आयसरमध्ये सगळे साठ क्वेश्चन असतात. त्यात पंधरा केमिस्ट्री, पंधरा फिजिक्स, पंधरा बायोलॉजी आणि पंधरा मॅथ. माझं मॅथ नव्हतं, मी पी सी बी स्टुडंट आहे, तरी पण बायोलॉजीमुळं मला खूप जास्त आधार मिळालेला त्या एक्झाममध्ये. एक्झामचा पॅटर्न पण खूप अलग आहे नीटच्या पॅटर्नपेक्षा. नीटमध्ये सक्सेस नाही मिळालेलं का कारण एक वर्ष माझं हेल्थ इश्यू आणि कोरोनामुळे गेलेलं पूर्ण. एका वर्षात मी पूर्ण कवर केलं आणि आज मला खूप मोठ्या इन्स्टिट्यूटमध्ये सिलेक्शन मिळालेलं, माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे.
मुलीची निवड.
आम्हाला जी अपेक्षा नव्हती ती अपेक्षा वाठोरे सराकडूनच सापडली आम्हाला. म्हणजे नी जे आम्हाला माहिती नव्हतं त्याचं म्हणजे I sir म्हणजे त्यातला आय काय होता ते पण माहिती नव्हता. मग वाठोरे सरांनी मार्गदर्शन दिलं, त्याच्यामुळं जसं बाबासाहेबांनी सांगितलं चिखलातून बाहेर निघा, तसं चिखलातून एक कमळ तयार केले यांनी. म्हणून आम्हाला असा खूप वाठोरे सरांचा आणि विकास काळे सरांचा एवढा म्हणजे धन्यवाद आणि एवढे त्यांचे आभार मानू की आम्ही व्यक्त करू इतके आभार त्यांचे आहेत.
जसे आम्ही दोघंजणं रोज मंजुरी करतो आणि शिक्षण पूर्ण, जसं करोना काळ गेला, पुन्हा त्याच्यामध्ये तिला थॅलेसेमिया झाला होता, त्याच्यामध्ये आम्हालाही ना म्हणजे नी दवाखान्याचा खर्च सारावा किंवा याचा शैक्षणिक खर्च सारावा, एवढी पण अडथळे आले. त्यातून सुद्धा आम्हाला सरांनीच मार्गदर्शन दिलं. सरांमुळं आम्ही पुढे गेलो. विकास सर आणि वाटोरे सरांचं खूप खूप आभार आणि म्हणजे आनंद वाटतो.
आनंद वाटतो मुलीची निवड.
आयसर म्हणजे नी हे सांगितल्यामुळं आम्हाला एवढा आनंद झाला की मी हे नीट एक्झाम दिलेला आमच्या असं डोक्यातून निघूनच गेला. असं.
मी डॉक्टर विकास वाठोरे, संचालक डॉक्टर वाठोरे बायोलॉजी क्लासेस. आपले मागचे अकरा वर्षापासून नांदेड या ठिकाणी कोचिंग सुरू आहेत. निरंतर अकरा वर्षापासून आपले रिझल्ट्स टॉप येतातच. भारतामध्ये आत्ता पैकीच्या पैकी गुण घेणारे आपल्या कोचिंगचे आहेत. नीटसोबतच आपण आयसरसारख्या परीक्षेची विद्यार्थ्यांची तयारी करून घेतो. पण इकडच्या मराठवाडा जर एरिया आपण बघितला तर आयसर काय प्रकार आहे हा बऱ्याच जणांना माहिती नाही. तर तुमच्या माध्यमातून मी सर्वांना सांगू इच्छितो की आयसर ही एक सायंटिस्ट होण्यासाठीची परीक्षा आहे, ज्याच्यामधून तुम्हाला पाच वर्षाचा कोर्स केल्यानंतर तुम्ही विविध प्रकारच्या रिसर्चमध्ये पेटंट घेऊन खूप मोठ्या लेवलला, जागतिक लेवलला रिसर्च करू शकता. जसे माझे काही विद्यार्थी किनवटवरून आलेला प्रतीक गोखले असेल, आनंद असेल, हा आज फ्रान्स, पोलंड या ठिकाणी जाऊन रिसर्च करतायत. म्हणजे नांदेडसारख्या ठिकाणी आम्ही बायोलॉजी आणि हे पूर्ण सायन्स घेऊन विद्यार्थी जागतिक लेवलपर्यंत आम्ही पोहोचवतो. हे खरंच नांदेडकर नांदेडकरांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. न शीतलबद्दल बोलायला गेलं तर आम्ही दरवर्षी असे काही गरजू किंवा गरीब विद्यार्थी असतात त्यांना आम्ही म्हणजे एज्युकेशन कंप्लीट फ्री, दोन वर्ष आम्ही तिला मोफत कोचिंग पण केलेली आहे. ती काही हेल्थ इश्यूमुळे माझ्या हॉस्पिटलला, पावलावरच माझं हॉस्पिटल आहे, त्या हॉस्पिटलला ॲडमिट असल्यामुळे आमचं अजून एक गुरु शिष्यासारखं एक नातं तयार झालं आणि मी दोन वर्ष प्लस तिला एक्स्ट्रा कोचिंग देऊन आज आयसरला चारशे साठ ऑल इंडिया रँक आम्ही आणून दिला. याबद्दल मला एक डॉक्टरांचा मुलगा डॉक्टर झाल्यावर तो आनंद असतोच, पण एवढ्या गरीब कुटुंबामधून ही जी घडली आहे त्याचा आनंद म्हणजे खूप मोठं समाधान आम्हाला व्यक्त करावंसं वाटतं. धन्यवाद.
Salgare P C M B classes आता नीटमध्येही हिट. फिजिक्स विषयात दरवर्षी उत्तम निकाल देणारे नांदेड शहरातील नामांकित classes Salgare P C M B classes. अकरावी बारावी स्टेट बोर्ड, नीट, जेई आणि सीईटी ची परिपूर्ण तयारी, विद्यार्थ्यांच्या शंकांचे निरासरण, नीट, जेईई आणि सीईटी साठी स्पेशल बॅच उपलब्ध. गोरगरीब आणि हुशार विद्यार्थ्यांना फीसमध्ये सवलत. आणि हो, नीट, जेई सोबतच स्टेट बोर्ड आणि सीईटीच्या सेपरेट बॅच घेणारा एकमेव क्लास. तेव्हा वाट काय पाहता, आजच आपला प्रवेश निश्चित करा. प्राध्यापक साई किरण सलगरे सरांच्या सलगरे पीसीएमबी क्लासेसमध्येच प्रवेश प्रक्रिया सुरू. संपर्क: सावित्रीबाई फुले शाळेसमोर, Yashwant college road, Shyamnagar, Nanded. Mobile number nine five two seven nine zero three five zero nine, nine six three seven nine seven three five six three.